नमस्कार मैत्रिणींनो, भावा बहिणींनो, तर आम्ही नर्मदा फेरीला आलो आहे. तर आता बघा सर्व मंडळींसाठी जेवण चालू आहे तयार. हे बघा कशा आजी पोळ्या वाजते, या मावशी करते पोळ्या, या पण करते. वरती पाव हो, इकडं इकडं. हा तर हे बघा आज सोमवार आहे बऱ्याच महिलांना. तर हे बघा हे मस्त साबुदाणा भिजू राहिले, आचारीची खिचडी. हे आचारी खिचडी करताय मस्त. ते गाडीचे ड्रायव्हर कंडक्टर जेवण करताय. हे बाई आचारी आहे. आता साबुदाण्याची खिचडी बनवताय ना, मस्त बटाटे परतू राहिले बघा. तर हे बघा वांग्याची भाजी किती मस्त केली बघा. ही भाजी थोडी हलवा हो. हम्म, मस्त अशी तरी आली आहे. खूप छान भाजी केली बरं का वांग्याची. बस बस.
हां,
बटर
बरोबर आहे ना.
हे तुमचा हात नाही आला पाहिजे, हा हात.
नाही ना, कसं काय येईल?
तर हे बघा शिरा आहे ना,
हं. हां.
हे बघा मस्त शिरा बनवला आहे.
भात आहे.
पुढे या.
हा.
आता गुळाची लापशी ना भात आहे.
हां. हं. पोळ्या बिळ्या ओके.
भातावर डाळ आहे का?
मस्त असं स्वयंपाक आहे. तुम्ही पण जेवायला प्रसादच आहे.
हं.
आम्ही नर्मदा फेरीला आलो आहे.
हं.
तर तुम्ही पण आमच्याबरोबर प्रत्येक ठिकाणी दर्शन घ्या, मी प्रत्येक व्हिडिओ टाकणार आहे.
वांग्याची भाजी, चपाती,
ओके.
हां हे बघा इकडं पहा, हे बघा हे मेवणे माझे. सर्वांचं जेवण चालू आहे आता. यूट्यूब पे आएगा.
না না, আমার আমার ওরা দেখবে।
हाँ
হ্যাঁ, ঠিক আছে।
हे उपवास आले बाया बसले, यांना खिचडी खायची.
हा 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 यांचा काय आता आला नाही. नाही नाही माझं अजून कालपासून बोलणंच झालं नाही, पण मग अण्णाला केला असेल. हा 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 काय नाही, काय काळजी करू नका, व्यवस्थित आहे. हा, आज व्यवस्थित व्यवस्थित पूजा झाली ओंकारेश्वरला, पाणी बिणी सगळं. नाही, काय नाही, एवढी बोलली आमची पूजा लई व्यवस्थित झाली, आंघोळी मोकळ्या झाल्या, देवदर्शन.
बस बस, धन्यवाद. ये खिचडी खायला सर्वांनी.